डॉक्टर अतुलबाबा सुरेश भोसले यांच्या प्रचारार्थ डॉक्टर संवाद मेळाव्यास गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची प्रमुख उपस्थिती. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात कोणती शाश्वत विकास कामे केली ती त्यांनी सांगावीत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत भाजपच्या काळात कोणकोणते विकास कामे झाली आहेत ते मी पुराव्यानिशी दाखवतो. त्यांना कोणतेही ठोस शाश्वत काम करता आलेच नाही. त्यांच्या काळातही एकही प्रकल्प आज पूर्णत्वास गेलेला नाही. त्यांचे आता वय झाले आहे. त्यांच्यासारख्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींना कराड दक्षिणच्या जनतेने रिटायर करून डॉक्टर अतुलबाबा सुरेश भोसले यांसारख्या तरुण, तडफदार, विकासाचे व्हिजन असलेल्या नेतृत्वाला विधानसभेत पाठवावे, असे आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केले. महायुतीतर्फे भाजपचे कराड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारार्थ कराड दक्षिणमधील डॉक्टरांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी कृष्णा कारखान्याचे डॉक्टर चेअरमन सुरेश भोसले, कराडच्या माजी नगराध्यक्षा रोहिणी शिंदे, डॉक्टर सारिका गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली. साठ वर्षाच्या काळात काँग्रेसनं केवळ स्वतःसाठीच राज्य केले, देशाचा काय विकास केला, असा सवाल उपस्थित करत गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर सावंत म्हणाले की, अटलबिहारी वाजपेयी आणि त्यानंतर दोन हजार चौदा ते चोवीस या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात देशाचा खऱ्या अर्थाने विकास झाला. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपची तुलना केल्यास विकास म्हणजे काय हे कळेल, असे प्रतिपादन गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केले. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचा विकास रोखला असा आरोप करत गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले की, दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात भाजप शिवसेनेचे हिंदुत्व आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली, यश मिळवले. परंतु त्यानंतर उद्धव ठाकरेंचे पुत्रप्रेम आडवे आले. त्यानंतर पुत्रासाठी युतीधर्म तोडून महाराष्ट्राचा विश्वासघात केला. मात्र एकनाथ शिंदे यांनी धाडसी पाऊल उचलत महाराष्ट्राच्या विकासाला गती दिल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. काँग्रेसने गरिबी हटवण्यासाठी कोणता कार्यक्रम राबवला, असा सवाल उपस्थित करत डॉक्टर सावंत म्हणाले की, त्यांच्या काळात ज्येष्ठ नागरिकांना मिळणाऱ्या शंभर रुपयांसाठी त्यांना चार वेळा ग्रामपंचायत कार्यालयाच्या पायऱ्या चढाव्या लागत होत्या. मात्र त्यांच्या हातात केवळ वीस रुपयेच पडायचे. उरलेले ऐंशी रुपये काँग्रेसचे दलाल खात होते. मोदींनी जनधन योजना, मोफत धान्य, किसान सन्मान योजना, आयुष्यमान भारत, किसान debit card, smile health card, Ujjwala Yojana, प्रधानमंत्री आवास योजना, मुद्रा लोन आदींच्या माध्यमातून गरीब कल्याण तसेच महिला सशक्तीकरण, युवकांसाठी उद्योग व रोजगार निर्मिती केली. याउलट काँग्रेसने आतापर्यंत सर्वांना हात दाखवण्याचेच काम केले. त्यांनी कोणत्याही हाताला काम दिले नाही. मोदींनी स्वच्छ भारत अभियान राबवले. आयुष्यमान भारत च्या माध्यमातून लोकांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार दिले. दोन हजार चौदा पूर्वीपर्यंत काँग्रेसच्या काळात आपल्याला किती आरोग्य सुविधा मिळाल्या याचाही लोकांनी विचार करावा. मोदींनी नवभारत निर्मिती करण्याचे काम केले आहे. त्यामुळे युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती, गरीब कल्याणासाठी तसेच विकसित भारत व विकास महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र करण्यासाठी मोदींचे हात बळकट करणे गरजेचे आहे. पृथ्वीराज चव्हाण यांना जनतेने रिटायर करावे, असे आवाहन डॉक्टर प्रमोद सावंत यांनी डॉक्टर संवाद मेळाव्यात केले आहे.
Santosh Kadam, S K crime news, Karad.
Karad दक्षिण या मतदारसंघामध्ये आपण प्रचारासाठी आलेला आहात, काय अ, नक्की वातावरण वाटतं?
मी कराड दक्षिण या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे. खरं म्हणजे या ठिकाणचे काँग्रेसचे असलेले आताचे उमेदवार ह्याने रिटायर्ड होऊन घरी जावं. लोकं त्यांना रिटायर्ड यावेळी नक्की करतील, कारण आता अठ्ठ्याहत्तर झाली, बस पुरं करा. कारण ज्यांनी काही विकास केलेला नाही आहे आणि जे विकास करण्यात आता विकास करायला ते म समर्थ नाही आहेत, अशा लोकांना घरी पाठवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. त्यांना त्यांच्या कारकिर्दीमधला एकही प्रोजेक्ट दाखवायला या कराडमध्ये नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्री राहिलेले माणूस जर असं असेल तर मग त्यांनी घरी गेलेलं बरं. आणि महायुतीचा आपल्या नवा दमाचा जो कर्तृत्ववान अतुलबाबा भोसले यांना लोकांनी निवडून आणावं, जो उत्साह लोकांमध्ये आहे, मला नक्की खात्री आहे लाडल्या बहिणी आणि लाडले भाऊ, शेतकरी आणि का कामगार वर्ग हे सगळेजण यावेळी नक्कीच म्हणजे आम्हाला महायुतीला डॉक्टर अतुलबाबा ह्यांना निवडून देतील याचा मला खात्री आणि विश्वास आहे.
यापूर्वी अ, आपण ज्या पद्धतीनं आपल्या भाषणामध्ये सांगितलं त्या पद्धतीनं अ, पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडं काम अ, दाखवायला नाही असं म्हणताय. यापूर्वी काय आपल्याला अनुभव आहे का? कारण आपण सुद्धा सक्रिय राजकारणात गेले अनेक वर्ष आहात. कोणता अनुभव आहे का की पृथ्वीराज चव्हाणांकडून असं काम झालेलं नाही?
हे तुम्ही मला विचारण्यापेक्षा खरं म्हणजे त्यांनाच विचारायला पाहिजे. त्याने केलेला प्रोजेक्ट या मतदारसंघामध्ये कुठला आहे हा त्यांना विचारा किंवा लोकांना विचारा, लोकं सांगतील. कारण ज्यावेळी मी इथं लोकांना फोन केला, लोकांना बोललो, मागच्या पाच वर्षामध्ये पण मी आलो होतो, त्याने केलेला पर्टिक्युलरली त्यांच्या कार्यकाळामध्ये असा एकही मोठा प्रोजेक्ट दाखवण्याजोगे त्यांच्याजवळ नाही आहे. कुठलीही एखादी योजना जी त्याने सुरू केली, आता फक्त जाहीरनामा द्यायला सोपा असतो आहे, पण जाहीरनामा इम्प्लिमेंट करायला खूप कठीण असतो आहे. काँग्रेसच्या कार्यकाळामधल्या कुठेही एखादी योजना दाखवावी, नाहीतर मी मोदीजीच्या कार्यकाळामधल्या कित्येक योजना दाखवेल, त्याचा कुठल्याही लीडरने मी चॅलेंज करतो. कारण माननीय मोदीजींच्या कार्यकाळात आणि महायुतीच्या कार्यकाळामध्ये एवढ्या योजना सुरू झालेल्या आहेत आणि त्या दीर्घकाळ टिकण्यासाठी it is not for the temporary.
गोव्याच्या मुख्यमंत्र्याला महाराष्ट्रामध्ये प्रचार करावा यावा यावा लागतो, महायुती अडचण आहे की काय?
बिलकुल नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये सदोदित भारतीय जनता पार्टीचे सगळे लीडर हे सगळ्या राज्यामध्ये जातात. खुद्द माझ्या बावीसच्या इलेक्शनमध्ये देवेंद्रजी त्या ठिकाणी दोन महिने होते. हे माझी पण जबाबदारी आहे. जेव्हा माझ्या शेजारच्या राज्यामध्ये इलेक्शन्स होते त्यावेळी मला इथं येणं हे साहजिकच आहे. आणि शेवटी विषय कोणीतरी येऊन सांगावं लागते. बऱ्याच लोकांना विषय कळत नाही. काँग्रेस भूलथापा करत म्हणजे आपलं राजकारण करत असते, तो जर विषय पटवून द्यायचा असेल तर नेत्यांना छोट्या छोट्या सभेसाठी यावं लागतं.
कराड
अजून कुठे कुठे राज्यात तुम्ही जाणार आहे काय?
मी राज्यामध्ये पूर्णतः कोकण असेल, म्हणजे कोल्हापूर, सांगली, परत सातारा, आता मराठवाड्यात अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहिलेल्या चार दिवसामध्ये मुंबई धरून सगळीकडं प्रचारात आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी कोपरा सभा घेणं, प्रोफेशनल लोकांशी बोलणं आणि मोदीजीच्या कार्यकाळामध्ये एन डी एच्या सरकारात जे देशभर काम आणि महाराष्ट्रात जे काम झालेलं आहे आणि मोदीजींचं विजन म्हणजे विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे लोकांपर्यंत ठेवणं हे माझं काम आहे. लोकांना कन्व्हिन्स करून परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणणं यासाठी कार्यकर्ता या नात्याने म्हणजे छोट्या मीटिंगपासून मोठ्या मीटिंग मी सगळ्या अटेंड करत असतो.
कराडच्या उड्डाणपुला पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून दावा केला जातोय.
Thank you. कराडचा उड्डाणपूल नाही तर पूर्ण महाराष्ट्रातले उड्डाणपूल हे सगळे गडकरीमुळे झालेले आहेत, मोदीजीमुळे झालेले आहेत. हे कोणी दुसऱ्या तिसऱ्याने सांगायची गरज नाही आहे, कारण खुद्द गडकरीजी हे महाराष्ट्रातले आहेत, त्यांना एक काळ पुलकरी म्हणून ओळखत होते. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राचा जो विकास झाला हा मोदी टेन्युअरमध्येच झालेला आहे, कधी त्यावेळी नाही. मग तो समृद्धी महामार्ग असेल किंवा कोस्टल रोड असेल किंवा अटल सेतू असेल, असले विक्रमी प्रोजेक्ट जेव्हा महाराष्ट्राला ह्या युती सरकारने दिलेले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने मला वाटतं खात्री आहे आणि नक्कीच महाराष्ट्रातील जनता परत एकदा महायुतीचं सरकार निवडून आणेल ह्याचा विश्वास आहे. Thank you.